पनवेल बस आगाराच्या नूतनीकरणासंदर्भात आमदार प्रशांत ठाकूर यांनी आंदोलन करण्यापासून ते शासन दरबारी सातत्यपूर्ण पाठपुरावा कायम ठेवला आहे. त्यानुसार पुन्हा एकदा त्यांनी विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात हा मुद्दा विधानसभेत मांडत शासनाचे लक्ष वेधून प्रवाशांना न्याय देण्याची मागणी केली.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, पनवेल शहरामधल्या राज्य परिवहन मंडळाचं जे बस आगार आहे, या बस आगाराचं 2018 साली बस पोर्टच्या कामाला त्या ठिकाणी शुभारंभ करण्यात आला. BOT बेसिसवरती असलेलं हे बस पोर्ट हे बऱ्याच जणांच्यासाठी त्याचं काम पूर्ण होणं आवश्यक असताना देखील वेगवेगळ्या पद्धतीची विघ्न सातत्याने या कामामध्ये येत आहेत आणि कंत्राटदारानं अजूनही या कामाला सुरुवात केलेली नाही आणि त्यामुळे प्रवाशांचे प्रचंड हाल होत आहेत. प्रवाशांना वेगवेगळ्या पद्धतीच्या अडचणींना सामोरं जावं लागतंय आणि वर्षानुवर्ष याचा पाठपुरावा करून देखील यात फरक पडत नाही. या संदर्भामध्ये परिवहन मंत्र्यांनी या संदर्भामध्ये या आगाराला भेट दिली, संबंधित अधिकाऱ्यांना निर्देश केले, पण अजूनही कामाला सुरुवात झालेली नाही. म्हणून या औचित्याच्या मुद्द्याद्वारे मी या कामाचं तातडीनं हे काम सुरू झालं पाहिजे यासाठी शासनाचं लक्ष वेधतो. धन्यवाद अध्यक्ष महोदय.